गोपाल कृष्ण भगवान की, भारत माता की. आता जसं भंतेजी बोलले, पर्टिक्युलर शब्द पाहिजे होता, पण भंतेजींना मी सांगू इच्छितो, जेव्हा पूजनाचा विचार येईल, जेव्हा आचरणाचा विचार येईल, तेव्हा तेव्हा आम्ही स्वधर्माचं पालन करू. परंतु जेव्हा राष्ट्राचा विचार येईल तेव्हा आपल्याला हिंदुत्वाचा विचार मानावा लागणार आहे आणि हिंदू म्हणून सर्वांना एकत्र व्हावं लागणार आहे. परमेश्वराने कोणत्याही इष्टाने अशा पद्धतीचा भेद केलेला नाही. सर्वात महत्वाचा धर्म तो मानवता धर्म आहे आणि त्या मानवता धर्माला सर्वात पुरस्कृत करणारा जर कोणता धर्म असेल तर तो हिंदू धर्म म्हणून मानला जातो. आणि म्हणून आम्ही सर्व इथे हिंदू म्हणून आपण सर्व आलेलो आहोत, याचा आपल्या सर्वांना सार्थ अभिमान आहे. बांगलादेशामध्ये आपल्या माता भगिनींवर होत असलेला अत्याचार सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला दिसला बंधूंनो. जेव्हा जेव्हा हिंदू एकत्र झाला त्याचे परिणाम आपण 23 नोव्हेंबरला बघितलेले आहे.